पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. बेरोजगारी आणि त्याचा प्रकार वगैरे वेगवेगळे. तर इथं आपण एक काय दिली तर डेफिनेशन दिलेली आहे. हा क्वेश्चन जर तुम्ही आपले राज्यसेवा बूस्टर जे बघितले असतील पेपर त्यात पण तुम्हाला हा बघायला मिळेल. तर हा आवश्यक आहे आयोगाचा अशा टाईपच्या ह्याच्यावर प्रश्न हमखास येतो. तर काय म्हणले, जेव्हा एखाद्या कामासाठी आवश्यकतेपेक्षा जास्त लोक काम करत असतात, म्हणजे काय आवश्यकतेपेक्षा जास्त, जिथं दोन लोकांमुळे काम होणार आहे तर तिथं लोक पाच लोक काम करतात असं आपण म्हणूया. आवश्यकतेपेक्षा जास्त लोक काम करतात. आणि अतिरिक्त कामगारांची सीमांत उत्पादकता म्हणजेच काय, अतिरिक्त कामगार किती तिथं, हे दोन तर आहेत आवश्यक, पण टोटल पाच कामगार, याचा अर्थ तीन लोक काय आहेत, अतिरिक्त आहेत. तर अतिरिक्त कामगारांची सीमांत उत्पादकता मार्जिनल प्रोडक्टिव्हिटी शून्य असते, तेव्हा त्या स्थितीला कोणती बेरोजगारी म्हणतात. तर तुमच्यासाठी सगळ्यात महत्वाची संकल्पना मार्जिनल प्रोडक्टिव्हिटी काय हे समजणं खूप गरजेचं आहे. तर आपण एक एक्झाम्पल घेऊया की मार्जिनल प्रोडक्टिव्हिटी काय असते. आता समजा दहा लोक काम करतात आणि दहा लोक काम कुठे करतात, हा पेन बनवणाऱ्या फॅक्टरीमध्ये काम करतात. मग पेन बनवणाऱ्या फॅक्टरीमध्ये किती काम करतात, एका डे साठी काम करतायत आणि एका डे मध्ये ते काय करतात तर एक हजार पेन बनवतायत. एक हजार पेन बनवले, मग हे एक हजार पेन बनवले म्हणजे काय केलं की त्यांनी तेवढं प्रोडक्शन बनवलं, त्यांची झाली तेवढी प्रोडक्टिव्हिटी. दहा लोकांची प्रोडक्टिव्हिटी किती आहे, एक हजार. पण काय होतं की एक व्यक्ती ह्याच्यात ऍड होते, म्हणजे टोटल किती झाले, अकरा लोक झाले, एक व्यक्ती ऍड झाली आणि परत काय केले नेक्स्ट डेला ते कामाला आले एका डेला. आता याचा अर्थ काय, तर इथं एक हजारापेक्षा जास्त प्रोडक्शन व्हायला पाहिजे की नाही, एक व्यक्ती आलाय म्हणजे. मग आता आपण म्हणूया की एक हजार प्रोडक्शन पैकी काय झालं की एक हजार समथिंग काहीतरी पन्नास पेन प्रोड्यूस झाले, ठीक आहे, हरकत नाही. मग मार्जिनल प्रोडक्टिव्हिटी म्हणजे बेसिकली काय की आधीच्या तुलनेत किती लोक ऍड झालेत आणि किती लोक ऍड झाल्यामुळे कामामध्ये किती वाढ झालेली. इथं वाढ किती झालेली, पन्नास पेनची वाढ झालेली, म्हणजे पन्नास पेन एक्स्ट्रा प्रोड्यूस झालेत एक व्यक्ती ऍड झाल्यामुळे. मग हे जे पन्नास म्हणजेच काय झालं तर त्या न्यू पर्सनचं, नवीन व्यक्तीची काय झाली ही पन्नास पेन म्हणजे त्याची स्वतःची मार्जिनल प्रोडक्टिव्हिटी झाली. तो स्वतः तिथे ऍड झाल्यामुळे त्याने जे काही प्रोड्यूस केलेले आहे आधीच्या उत्पादनामध्ये एक्स्ट्रा, तर ती त्याची वैयक्तिक झाली मार्जिनल प्रोडक्टिव्हिटी. समजलं? ह्या एक्झाम्पलनेच तुम्हाला व्यवस्थित समजेल. आता परत आपण आपल्या प्रश्नाकडे येऊया. आता प्रश्नाकडे आल्यानंतर बेसिकली काय हे लक्षात घ्या, म्हणजे आपल्या बूस्टर टेस्ट सिरीजचा हाच फायदा आहे की आपल्याला आयोग वारंवार याच्यावरती प्रश्न विचारणार आहे, प्रश्न तर येणार आहेत, प्रश्न आपल्याला सोडवायचे पण आहेत. प्रश्न सोडवून आपल्याला काय करायचं की मार्क घ्यायचे, म्हणजे हे चुकले नाही पाहिजेत. आता बेरोजगारीचे टाइप्स आहेत वेगवेगळे, आपण ते करतो, पण मग कधी कधी काय होतं की एखाद्या एक्झाम्पलने किंवा आपल्याला ते लवकर लक्षात येत नाही किंवा एखादी कन्सेप्ट विचारली, समजा तुम्हाला मार्जिनल प्रोडक्टिव्हिटी ही कन्सेप्ट विचारली आणि इन केस नाही समजली लवकर तर ऍटलिस्ट आपल्याकडे काही प्रॅक्टिकली आपण त्याचा विचार केला पाहिजे. तो इथे बघा, प्रश्नामध्ये काय म्हणलंय पुन्हा एकदा बघूया आपण की इथे आवश्यकतेपेक्षा जास्त लोक काम करत असतात. एखाद्या ठिकाणी किंवा एखाद्या कामासाठी आवश्यकतेपेक्षा जास्त लोक काम करतात आणि अतिरिक्त लोकांची सीमांत उत्पादकता इथं शून्य म्हटलंय. आपण पेनाच्या बाबतीत काय म्हटलं तर पन्नास पेन म्हटलं होतं, पण अतिरिक्त लोकांची इथं किती म्हणतंय, झिरो म्हटलं गेलेलं आहे. याचा अर्थच काय, तेव्हा त्या स्थितीला कोणती बेरोजगारी, तर छुपी बेरोजगारी आपण त्याला म्हणतो, प्रच्छन्न बेरोजगारी. कारण का त्या एक्स्ट्राच्या लोकांचा काहीच फायदा नाही झाला, म्हणजे एक प्रकारे ते बेरोजगारच आहेत. बेरोजगार असतात म्हणजे काय, लोकांना काम हाताला नसतं, याचा अर्थच काय प्रोडक्ट प्रोडक्शनमध्ये त्यांचं कुठलंही कॉन्ट्रीब्युशन नसतं. त्यामुळे लक्षात घ्या की प्रच्छन्न बेरोजगारी किंवा छुपी बेरोजगारी कुठे आढळते, भारतामध्ये शेती क्षेत्रामध्ये, कृषी क्षेत्रामध्ये, ऍग्रिकल्चरमध्ये आपल्याला बघायला मिळते. तर याला काय एक प्रकारे, तर शेतीमध्ये एखादं काम असेल किंवा एखादं कुटुंब सुद्धा पूर्ण कुटुंब काम करतात एखाद्या ठिकाणी, पण एखाद्या क्षेत्रामध्ये काम करत असताना एका दिवसाचं जर समजा काम आहे, म्हणजे तिथं दोन लोकही काम करू शकतात, पण पूर्ण फॅमिली जर दिवसभर काम करत असेल तिथे काम करताना दिसते, तर एक प्रकारे तिथं छुपी बेरोजगारी आपल्याला म्हणता येईल. ऍक्च्युली काय आहे की दिसताना तर आपल्याला सगळे लोक काम करताना दिसतात, पण प्रत्येक व्यक्तीची जी कॅपॅसिटी आहे तर त्यांनी ती पूर्ण कॅपॅसिटी यूज केली तर नक्कीच काय तर कमी लोकांमध्ये ते काम होऊ शकतं. त्यामुळे लक्षात घ्या की इथं आपल्याला हे बेरोजगारीचे प्रकार आपल्याला बघायला मिळतात. घर्षणात्मक बेरोजगारी म्हणजेच काय एक प्रकारे, तर याच्यामध्ये काय तर दोन तीन कन्सेप्ट आहेत. समजा एखाद्या व्यक्तीला कामावरून काढून टाकलं किंवा एखाद्या व्यक्तीला काय की एखाद्या व्यक्तीने स्वतःहून चांगल्या जॉबसाठी नोकरी सोडली, किंवा एक प्रकारे काय आहे तर टेक्नॉलॉजीचं अपग्रेडेशन झाले आणि त्याच्यामुळे काय झाले की जुन्या लोकांना रिप्लेस केले, नवीन लोक टाकले त्याच्यामध्ये, तर त्याला एक प्रकारे घर्षणात्मक बेरोजगारी, जी काय तात्पुरत्या स्वरूपाचं घर्षण होतं, म्हणजे काही लोक काढले जातात, काही लोक नवीन येतात, तर त्याला आपण घर्षणात्मक किंवा त्याला आपण फ्रिक्शनल बेरोजगारी म्हणतो. हंगामी बेरोजगारी आपल्याला माहिती सीझननुसार, किंवा आपण कृषीमध्ये पण सीझनचं बघतो ना, समजा पावसाळ्याच्या सीझनमध्ये चांगले जॉब असतात, म्हणजे चांगले रोजगार असतात शेतीमध्ये, आणि उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये शेतीमध्ये काम कमी असतात, सो ती हंगामी बेरोजगारी. संरचनात्मक बेरोजगारी सुद्धा काही गोष्टींमध्ये आपल्याला दोन तीन उदाहरणांनी सांगितली जाते. जसं की एकतर आपल्याकडे जी एज्युकेशन सिस्टीम आहे की त्याच्यामध्ये थेरॉटिकल गोष्टींवरती भर आहे, स्किल बेसवर नाही आहे, त्यामुळे एक प्रकारे आपल्या त्या स्ट्रक्चरमध्येच कुठेतरी प्रॉब्लेम आहे की लोक जे शिक्षण घेऊन बाहेर पडतात तर त्यांना ऍक्च्युली त्या बेसिसवर जॉब नाहीत, कारण का स्किल बेस गोष्टी मार्केटमध्ये आवश्यक असतात. किंवा अजून एक दुसरं पण त्याचं उदाहरण सांगितलं जातं की एक प्रकारे आपली जी इकॉनॉमी सेट आहे, इकॉनॉमीमध्ये एक प्रकारे ग्राहकांच्या वस्तूंच्या वेगवेगळ्या डिमांड्स असतात किंवा जे प्रोडक्शन सायकल असतं किंवा एक प्रकारे आपण तंत्रज्ञान वापरतो तर त्या टेक्नॉलॉजी बेसचं प्रोडक्शन असेल, तर ह्यामध्ये सुद्धा चेंज झाला तर त्यामुळे म्हणजे लोकांच्या डिमांड्स बदलल्या. जसं की समजा आता आयफोनच्या डिमांड्स वाढल्या लोकांच्या, अँड्रॉइडच्या नाही, कदाचित मग आयफोन मधल्या कंपनीचे जॉब्स वाढतील पण अँड्रॉइडवाल्यांचे कमी होऊ शकतात. जस्ट एक एक्झाम्पल अगेन, असे वेगवेगळे एक्झाम्पल आपल्याला बघायला मिळू शकतात. तर संरचनात्मक मध्ये दोन तीन वेगवेगळे याच्यामध्ये पॅटर्न सांगितले जातात, इकॉनॉमीचं स्ट्रक्चर वगैरे. इग्नूचं तुम्ही डॉक्युमेंट जर बघितलं बुकलेट तर त्याच्यामध्ये आपल्याला हे सगळं एक्सप्लेन केलेलं पाहायला मिळतं. तर हा प्रच्छन्न बेरोजगारी स्वरूपाचा प्रकार आहे. आपल्याला आयोग कोणताही टॉपिक याच्यामध्ये विचारतो शकते. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन कडे जाऊया. आठ नंबरचा आपला क्वेश्चन आहे.